राम राम मित्रांनो, मी amol kolekar PATIL. आज अमरावतीमध्ये बऱ्याच काही घडामोडी घडलेल्या आहेत. अमरावती का बोलतोय मी, कारण अमरावतीमध्ये प्रहार जनप प्रहार पक्षाचे अध्यक्ष bachhu Kadu यांनी शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू केले गेल्या तीन ते चार दिवसापासून. मला वाटतं आजचा हा त्यांचा तिसरा किंवा चौथा दिवस आहे आणि आत्ता इथून पुढे त्यांची हळूहळू तब्येत आता ढासायला लागले. पाठीमागच्या तीन दिवसामध्ये त्यांचे साडेतीन ते चार किलो वजन हे कमी झाले असं डॉक्टरांनी सांगितलं. परंतु एका काही गोष्टींचं घडामोडी घडलेत. आज भरपूर मोठमोठी लोकं त्यांच्या आंदोलनातल्या आंदोलनाच्या ठिकाणी त्यांना येऊन भेट दिली, त्यांना पाठिंबा दिला, त्यांना सपोर्ट दिला आणि सांगितलं की ज्या ज्या वेळेला तुम्हाला आमची गरज लागेल तुम्ही सगळ्यांनी मिळून एक तारीख ठरवा आणि ती तारीख आम्हाला द्या. त्या तारखेनंतर बघा हा महाराष्ट्र कसा बंद पडतो, स्तब्ध होतो. हे मनोज जरांगे यांचे शब्द आहेत. ते आज bachhu Kadu यांना भेटायला गेलेले, त्यांनी भाषण केलं. भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्याबद्दल हे सरकार कशा प्रकारचं विचार करून आहे आणि खरोखर गेल्या निवडणुकीच्या वेळेला म्हणजे दोन हजार चोवीसच्या जी निवडणूक झाली, शेवटची निवडणूक, या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ज्या पद्धतीनं eknath shinde असतील, devendra fadanvis असतील, ajit pawar असतील, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांच्यावरचं जे काही कर्ज आहे ते आम्ही माफ करू, लाडकी बहीण, अमकं तमकं फलाना ढिमकाना, आपण कालच या सगळ्या व्हिडिओवरती बोललेलो आहे या सगळ्या गोष्टीबद्दल. आणि तेच आज मनोज जरांगे पाटील बोलले की ज्या पद्धतीनं निवडणुकीत जिंकून येण्यासाठी ज्या पद्धतीनं आश्वासनांचा पाऊस पाडला गेला या सरकारने, परंतु जसं हे निवडून आले त्याच्यानंतर पूर्णपणे ते बदलून गेले. अक्षरशः तुम्हाला विश्वास नाही वाटत, तुम्हाला वाटेल की किती एखाद्याच्या विरोधामध्ये बोलायचं, विरोधामध्ये वगैरे बोलायचं नाही का आमची आणि त्यांची काही वैयक्तिक कुठली दुश्मनी नाही आहे, पण तुम्हाला सत्य परिस्थितीला आरसा दाखवायचं काम माझं आहे. फार गंभीर गोष्ट सांगतो मी तुम्हाला. लाडक्या बहीण लाडकी बहीण योजनेला जो काही निधी लागणार आहे हा निधी देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाहीत. या गोष्टीसाठी त्यांनी कित्येक सामाजिक मंडळांचे जे निधी असतात सामाजिक न्याय विभागाचे, हे निधी थांबवलेत किंवा त्यांना दिलेले निधी परत वळवून त्या लाडक्या लाडक्या बहिणींना दिलेले आहेत. ऑलरेडी लाडक्या बहिणींचे जितके फॉर्म सुरुवातीला म्हणजे पहिला हप्ता जितक्या महिलांना गेला किंवा निवडणुकीच्या अगोदर जितक्या महिलांना पैसे गेले, निवडणुकीनंतर तितक्या महिलांना पैसे का नाही गेले हो? का सगळ्यांचे महिलांची नावं कमी होत गेली? त्याचं कारण तुम्हाला सांगतो. सरकारकडे द्यायला पैसाच नव्हता आणि एकतर सरकारला ती योजना चालू करायची नव्हती, परंतु कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया टाकली की अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये रबडी वाटतात फ्रीची आहे ना, रेबडी रेबडी, हे हे सगळे बोलायचे की अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये फ्रीचं सगळं देऊन फ्रीचं सगळं देऊन ते निवडून येतात.
ही आयडिया महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांच्या लोक डोक्यात आली, कारण दोन हजार चोवीसची निवडणूक यांना काहीही करून जिंकून यायची होती. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. लोकसभा निवडणूक झाली होती, महाराष्ट्रातून भाजपला किंवा महायुतीला जेवढा पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळाला नव्हता लोकसभेला, जेवढ्या सीट त्यांच्या पाहिजे होत्या तेवढ्या मिळाल्या नव्हत्या. आणि विधानसभा महाराष्ट्र राज्य स्वतःच्या ताब्यात असलं पाहिजे हे त्यांचं मूळ भावना होती. कारण तुम्हाला सांगतो, निवडणुकीच्या अगोदर ajit pawar आणि eknath shinde हे दोघंही या राज्यातले मोठे पक्ष फोडून भाजपसोबत सामील झाले होते. आणि त्याच्यानंतर जर का ज्या वेळेला कंट्रोल करायची स्थिती असते त्यावेळेला जर कंट्रोल करायला आपल्याला परिस्थिती मिळाली नाही तर मग मात्र येणाऱ्या काळामध्ये फार परिणाम भोगावे लागतील या गोष्टीची भीती या सगळ्यांना होती. म्हणून त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये पुन्हा सत्ता आणायची होती. आणि मग सुरू झालं फ्रीच्या रेवड्या वाटायची कामं सुरू. शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं दिली, म महिलांना सांगितलं की तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी आहात. अरे लाडक्या भावाला कसं काय विसरून जमेल का, आम्ही तुम्हाला दीड दीड हजार रुपये देऊ. एक जण बोलला नाही नाही दीड दीड नाही, आत्ता दीड हजार रुपये देऊ, पण जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुम्हाला दोन दोन हजार रुपये देऊ. आणि आत्ता एकतर पहिल्या सगळ्या महिलांना म्हणजे जितक्या महिलांना देत होते तितक्या महिलांना तर देत नाहीत, कमी केल्या. जेवढ्या कमी आहेत त्या महिलांना देखील पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. ही इतर सामाजिक विभागांचे निधी वळवून इकडे देत आहेत. फार गंभीर गोष्ट आहे त्या सगळ्या. अहो नर्सेसच्या ज्या आपल्या महानगरपालिकेतल्या असतील किंवा इतर कुठल्या गोष्टी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जी लोकं कामं करतात त्यांचे पगार अजून अडकलेत. राज्य सरकार सरळ सरळ सांगते की आमच्याकडे पैसा नाही आहे, तुम्ही थांबा जरा अजून. किती किती भयान आणि भीषण परिस्थिती ही सगळी. आकडेवारी आपल्याला भले दिसत असेल इकडे तिकडे मोठे मोठे करून, पण यांचे भ्रष्टाचारांची अजून काही आकडेवारी संपलेली नाही आहे. साधी सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला मला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत. ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं या राज्यामध्ये, devendra fadanvis यांना काही काम नव्हतं, ते विरोधी पक्षात होते पण त्यांना काही काम नव्हतं. त्यावेळेला किरीट सोमय्या असेल किंवा इतर सगळी मंडळी असेल, चित्रा वाघ असतील किंवा अजून लोक असतील, कशा पद्धतीनं आक्रमक झालेले सगळे या लोकांवरती, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर त्यांचे आमदार खासदार असतील ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे, घोटाळे केलेत. आणि मी आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात नाही पूर्ण भारतामध्ये एकही नेता असा नाही जो धुतलेला तांदळाचा आहे. प्रत्येकाने खाल्लेले थोडं, फक्त विषय तो कोणी थोडं खाल्ले कोणी जास्त खाल्ले, खाल्लंही सगळ्यांनी. त्याच्यामुळे ई डी सी बी आयला सगळ्यांची फाटते. एक पाठीमागच्या काळामधला जर काल त्या दिवशी संजय राऊत बोलता बोलता एक गोष्ट बोलून गेले की पाठीमागे ई डी आणि सी बी आयचं नाव काढलं का हे मंत्री आणि हे सगळे खाल्लेले पैसे लोक आहेत ना, थरथर थरथर कापायचे, मुतायचे चडीत हे ई डी सी बी आयचे नाव ऐकून.
आणि कशा पद्धतीनं मग भाजपने या सगळ्या लोकांच्यावरती ईडी आणि सी बी आयचा दबाव टाकला, त्यांच्या केसेस बाहेर काढल्या, यांच्या फाईल सगळ्या ईडीच्या ऑफिसमध्ये निघाल्या. रोज ईडी कोणाच्या नाव कोणाच्या तरी हॉटेलवरती, कोणाच्या ना कोणाच्या घरावरती छापे टाकायची, सगळं वस्तू जप कर जप्त करायची. आणि मग मात मात्र अडीच वर्षामध्ये eknath shinde सगळ्या आमदारांना घेऊन भाजपमध्ये आले आणि ज्या लोकांवरती ह्या सगळ्या भाजपच्या लोकांनी ईडीची धमकी दिलेली, एवढीच लोकं परत ह्या आमदारांसोबत गेलेली, ह्या देव एकनाथ शिंदेसोबत गेलेली. तुम्ही बघा ती सगळी नावं काढून, ज्या ज्या लोकांची माहिती म्हणजे ज्या ज्या लोकांच्या पाठीमागे ईडी लागली होती किंवा ईडी लागणार होती, ही सगळी लोकं eknath shinde साहेबांसोबत गेली होती. आणि मग मात्र आता ईडी आणि सी बी आय कुठे गेली? आता त्या लोकांवरती ईडी आणि सी बी आय काय काम करत नाही आहे? ह्याचं कारण तुम्हाला सांगतो. या भाजपला किंवा राज्यातल्या devendra fadanvis सरकार असेल या सरकारला राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विरोधकच ठेवायचा नाही जिवंत, कोणी आमच्या विरोधामध्ये काही बोलायचंच नाही आहे, अशा प्रकारचं हे सगळं परिस्थिती करून ठेवायचे. आज bachhu Kadu त्या ठिकाणी चार दिवसापासून अन्नत्याग उपोषण करायला लागलेत आणि चंद्रशेखर बावनकुळे जे की अमरावतीचे पालकमंत्री आहेत ते त्यांना फोन करून सांगतात की कलेक्टर आणि एस पी तुमच्याकडे येतील, तुम्ही त्यांची तुम्ही त्यांची भेट घ्या आणि तुमचं उपोषण मागे घ्या आणि मग वेळ भेटला की आपण बघू, सरकारशी बोलूया. इतकं फाट्यावर मारतात शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकऱ्यांचा जीव इतका स्वस्त झाला आहे, त्या बच्चू कडूंचा जीव इतका स्वस्त झाला आहे की तुम्हाला स्वतः तुम्ही पालकमंत्री आहात त्या ठिकाणचे आणि तुम्हाला त्या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेट देणं देखील तुमच्या जीवावर आलेलं आहे. तुम्ही त्यांना बोलताय की एस पी आणि कलेक्टरला पाठवते त्या ठिकाणी, तुम्ही आंदोलन मागे घ्या, उपोषण तुमचं मागे घ्या, जर वेळ भेटला तर आपण सरकार दरबारी बोलू, वेळ भेटला तर. म्हणजे किती गुरमीत आणि मगरुरीत जगायचं हे या सध्या सगळ्या चित्रातनं आपल्याला दिसते. आज त्याच अमरावतीमध्ये ज्या ठिकाणी bachhu Kadu उपोषणाला बसलेले त्याच ठिकाणी मनोज जरांगे आले, त्याच ठिकाणी महादेव जानकर आले, त्याच ठिकाणी कराळे सर आले, अजून भरपूर एक दोन दिवसामध्ये लोक येणार आहे त्या ठिकाणी. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी फक्त येऊन भेटीगाठी करून तुम्ही त्या ठिकाणचं फोटो शो फोटो सेशन काही करू नका. त्या गोष्टीचं ग्राउंड लेवलला काहीतरी इम्पॅक्ट पडेल असं काहीतरी करा. म्हणजे अमरावतीमध्ये तर ह्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे, हे आंदोलन हळूहळू पूर्ण महाराष्ट्रामध्ये कसं सुरू होईल, यामध्ये पूर्ण राज्यातला शेतकरी कसा इन्व्हॉल्ड होईल का, तर शेतकऱ्यांनी वाट बघितली निवडणूक होईपर्यंत की नाही सरकार आले की आपली कर्जमाफी करेल. अहो मतदान केलेलं आहे सरकारला शेतकऱ्यांनी, जे आज सरकार छाती ठोकून सांगतं ना की आमचं आम्ही एवढ्या मेजॉरिटीने जिंक जिंकून आलो, हे खोटं फसवून तुम्हाला मतं घेतलेत तुम्ही आणि तुम्ही मगरुरी दाखवता त्या गोष्टीचा, माज दाखवता त्या गोष्टीचा.
या शेतकऱ्यांनी कर्जमाफी होईल म्हणून त्यांनी कर्ज भरली नाहीत आणि ऐन वेळेला मार्च एंडिंगच्या अगोदरच्या वेळेला तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं कर्जमाफी होणार नाही, आम्ही तसा शब्दच दिला नाही. राज्याचे अर्थमंत्री ajit pawar बोलून गेले, मला नाही माहिती बोलतात कोणी शब्द दिलेला. हां, महायुतीमध्ये आहेत ना तुम्ही, तुम्हाला कसं नाही माहिती शब्द दिलेला की नाही दिलेला? तुम्ही स्वतः भाषणामध्ये आहेत, तुमची भाषणं आहेत, बो भाषणामध्ये बोललेलं आहे तुम्ही, महायुतीचं सरकार आलं तर सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, बळीराजाचं राज्य येईल. कोण बोललं होतं? फक्त आणि फक्त फसवेगिरी होती ही सगळी. आणि निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त मला वाटतं वाटतं नि निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टींची चौकशी करायला पाहिजे की निवडणुकीच्या अगोदर ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले होते त्या महिलांना निवडणुकीच्या नंतर पैसे का दिले गेले दिले गेले नाहीत, आणि जर त्या योजनेमध्ये बसत नव्हत्या तर निवडणुकीच्या आधी पैसे का दिले? ह्याचा अर्थ इनडायरेक्टली मतदान विकत घेण्यासाठी कायदेशीर पद्धतीनं सरकारनी, त्या तत्कालीन सरकारने म्हणजे आत्ताच्या ह्या सरकारने महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवले आणि इनडायरेक्टली सांगितलं की आम्हाला मतदान द्या. ही परिस्थिती, वस्तुस्थिती. आणि याचं चौकशी व्हायला पाहिजे निवडणूक आयोगाकडून. जर निवडणुकीच्या अगोदर त्या महिला त्या योजनेचा पार्ट होत्या तर निवडणुकीनंतर त्या महिला त्या योजनेचा भाग कसा काय असू शकत नाहीत? त्या योजनेतनं त्या बाहेर कशा काय जाऊ शकतात? शेतकऱ्यांचं जर तुम्ही निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना सांगत असाल की तुमची सगळी कर्जमाफी करू आम्ही, आणि शेतकऱ्या निवडणुकीनंतर जर असं बोलत असाल की आम्ही असं काही बोललोच नाही, तर संबंधित मंत्र्यांवरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत खोटं बोलताय म्हणून, किंवा राज्यातल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली म्हणून. शेतीमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होतात त्या आत्महत्या शेतकऱ्या जे करतायत शेतकरी त्यांना कुठल्याही प्रकारचा तुमचा आधार नाही आहे. काय मला वाटतंय की या राज्यातल्या सरकारने संवेदनशीलता संवेदनशील झालं पाहिजे. या राज्यामध्ये आपला दुसऱ्या क्रमांकाला गुन्हेगारीमध्ये दुसरा नंबर आलेला आहे. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये देशामध्ये भारताचा दु महाराष्ट्राचा दुसरा नंबर आहे. आत्ता नवीन सर्वे झाला त्याच्यानुसार पहिल्या नंबरवरती नेऊ नका आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्या. तुमच्याच तुम्हालाच राज्य करायचं या ठिकाणी, पण एखाद्याच्या जीवावर राज्य नका करू. जे शेतकरी रोज आत्महत्या करतायत त्यांच्या जीवावर राज्य नका करू, कारण जर का शेतकऱ्याची हाय लागली तर मात्र फार भयानक होती ती गोष्ट. तुम्हाला अनुभव आले असतील कधी कधी, किंवा ज्यांना अनुभव आले तुम्ही त्यांना जाऊन विचारा. तुमचं काय म्हणणं ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.